गांधेली हद्दीतील देवळाई रोडवरील साई टेकडी परिसरातील साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त दत्तयाग हवन, अश्वपूजन, महाआरती, अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. पहाटे 5:30 वाजता साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत दत्तयाग हवन सोहळा पार पडला. त्याचबरोबर दुपारी ठीक 12 वाजता महाआरती घेण्यात आली आणि यानंतर येथे उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुकाराम जाधव, गुलाबराव गाडेकर, अप्पासाहेब हिवाळे, विष्णू हिवाळे, बाजीराव हिवाळे, बाबासाहेब बोरुडे, कुलदीप पवार, राहुल सावंत, दत्तू वाघमोडे, रवींद्र गवळी, यशराज हिवाळे, आकाश बिराजदार, अविनाश गाडे, रोहन पोकळे, साईराज करोडीवाल, प्रफुल्ल पाटील, राहुल प्रधान, मंगेश काळे, सुभाष काळे यांच्यासह हजारो महिला पुरुष भाविकांची उपस्थिती होती.